नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फार्म हाऊसवर मी संपूर्ण शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मी आपल्या पुढे दाखवू इच्छितोय क्रांती बायोटेकच्या फार्मवर लावलेलं जगातील अतिशय महागडा आंबा मियाझाकी तयोनो तिमांगो. त्यास दिलेली ट्रीटमेंट्स आणि ते झाडाचा बुडापासून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा झाड आम्ही दिनांक एक जून दोन हजार चोवीसला लागवड केली. आपण बघू शकता यावर आलेले डोळे सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. याला आम्ही छातीच्या उंचीवर म्हणजे साडेचार फीटवर याला कटिंग कट केले, म्हणजे याची छाटणी केली. बघा, इथून याला ब्रांच निर्माण होतोय, इथून छाटणी केली ती जागा दाखवतोय. आणि ही छाटणी केल्यानंतर यास चार ब्रांचेस आल्यात. माझा दाखवण्याच्या मागचं उद्दिष्ट हे आहे, ह्या चार ब्रांचेस आल्यामुळे हा साडेचार फुटानंतर या झाडाला एक विशिष्ट आकार येईल. आता याची जी ग्राफ्टिंग होती ती ग्राफ्टिंग दाखवतोय. ही ग्राफ्टिंग आम्ही जमिनीपासून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. क्रांती बायोटेक रोगमुक्त सशक्त कलम शेतकऱ्यांना पोहोचवण्याचं काम करतोय. ही माती आहे, मी मातीपासून दाखवतोय. याचा उद्देश हा आहे की शेतकऱ्याची जी बाजारपेठेमध्ये होणारी फसवणूक आहेत, कलम देत असताना, कलम खरेदी करताना, बघा मी चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही दीड ते पावणे दोन फुटामध्ये ग्राफ्ट केलेलं आहे. जमिनीपासून बघा मी पूर्ण दाखवतोय. आणि इथून ग्राफ्ट केल्यानंतर क्रांती बायोटेक हे कलम स्वतः तपासणी करून देतोय, रोगमुक्त आणि ओरिजिनल परिपूर्ण ग्राफ्ट झालेलेच कलम शेतकऱ्यांना देतोय. हे ओरिजिनल मियाझाकी आंब्याचं पान आहेत, आपण बघू शकता. आणि ही छाटणी या पद्धतीने का केलीत, ग्राफ्टिंगपासून मी पुन्हा ही बघा, ही ग्राफ्टिंग आहे, माझं बोट तिथं दिसतंय ती ग्राफ्टिंग आहे. त्या ग्राफ्टिंगपासून मी पुन्हा दीड फूट पर्यंत झाडाला चांगल्या पद्धतीने वाढू दिलेत. नंतर तिथून तो शेंडा जो आहे छाटणी केलीत, मी दाखवतोय, छाटणी केलीत आणि छाटणी केल्यानंतर त्याला आज मी चार फांद्या ठेवल्यात. पुन्हा सोबत आंबा झाडाचं एक वैशिष्ट्य असतं, जेव्हा त्याला फांदी येतोय, फांदी येत असल्यानंतर त्या फांदीतून जेव्हा पानं बाहेर पडतात तेव्हा सतत पाच पानं निघतात आणि वरती पुन्हा एक शेंडा येतोय. बघा, हा आपल्याला दाखवतोय, हा शेंडा झालाय. पण इथून जर पानं मोजले, ज्या शेंड्यापासून तो वरती निघालेला आहे तिथपर्यंत पाच पानं सतत येतात. तुम्हाला दाखवू इच्छितोय, यास आता कळ्या येणं चालू झालेले आहेत, पुन्हा ब्रांचिंगसाठी हे झाड तयार झालेले आहेत. आणि हे झाड तयार होण्याच्या मागचं आणि तयार करण्याच्या मागचं दृष्टिक्षेप आहे की शेतकऱ्यांना छाटणी केव्हा करावी, कोणत्या सीझनमध्ये करायला पाहिजे, कोणत्या दिवस वेळेत करायला पाहिजे, हे शास्त्रोक्त पद्धतीने क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना लागवड करून मार्गदर्शन करतोय. कारण जेवढ्या झाडाला फांद्या येतील तेवढा झाड हे सक्षम होईल. आपण हा जो खोडापासून बघता, जमिनीपासून दाखवलंय, तर इथपर्यंत जे खोड आहेत हे भरभक्कम झाडाचं झालेले आहेत. आपणास दाखवू इच्छितोय की मी प्रत्येक झाडाला चार ते पाच फांद्या ठेवलेल्या आहेत. बघा, झाडाची उंची छातीभर आल्यानंतर याच्या मागचा दृष्टिक्षेप काय होता, का म्हणून आम्ही या पद्धतीने झाडाला ट्रीटमेंट दिलीत, झाडाला छाटणी का करावीत, हे जेवढी जास्त छाटणी कराल तेवढं झाड हे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आणि फांद्या मोठ्या प्रमाणात निघेल.
आणि फांद्या मोठ्या प्रमाणात निघाल्यास भविष्यात हे उंच वाढणार नाहीत. आणि अनवॉन्टेड जो पार्ट आहे झाडाचा तो रिमूव्ह केल्यामुळे अन्नसाठा हा झाडाच्या खोडामध्ये तयार होईल आणि तो भविष्यात रिप्रोडक्टिव्ह म्हणजेच फळ देण्यासाठी सक्षम राहील. मी प्रत्येक ठिकाणी दाखवण्याचा हा प्रयत्न याच्यासाठी करतो आहे की माझ्याकडे माझ्या क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर जे मियाझाकी आंब्याचे प्लांटेशन आहेत हे भारतातलं सगळ्यात मोठं आहे. आम्ही हा आंबा एक्सपोर्ट करण्याच्या दृष्टिकोनातून निर्यात या पूर्व विदर्भातून वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मी शेतकऱ्यांना झाडं लावल्यानंतर त्याचं संगोपन त्यांच्या शेतावर व्हिजिट देऊन वेळोवेळी मार्गदर्शन करतोय. यामागचा दृष्टिक्षेप आहे की प्रत्येक झाड हे सक्षम होऊन प्रत्येक शेतकरी सक्षम व्हावा आणि भविष्यात त्यास मोठ्या प्रमाणात विदेशी चलन प्राप्त व्हावे आणि देश स्वयंपूर्ण व्हावा. आमचा दृष्टिक्षेप हा शेतकऱ्यांना हेच समजवण्याचा आहे की शेतकरी व्यावसायिक दृष् पिकाकडे वळावे. आमचं यूट्यूब चॅनल आहेत क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने, ते संपूर्ण शेतकरी मायबापांनी सबस्क्राईब करावं. यूट्यूब झाल्यानंतर आम्ही फेसबुकवर आहोत क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने, सोबतच मी इंस्टाग्रामवर सुद्धा आहोत. आणि माझा संपर्क क्रमांक घ्या त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. हे प्रत्येक गोरगरीब शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं ज्यांच्याकडे अँड्रॉइड सिस्टमचा मोबाईल आहेत, जे व्हॉट्सअप फेसबुक वापरतात, इंस्टाग्राम वापरतात, अशा प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचावं हीच माझी अपेक्षा आहे. माझं मार्गदर्शन हे गरीबातल्या गरीब शेतकऱ्यांना मिळावं आणि तो आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करतोय. धन्यवाद.